गुड मॉर्निंग सगळ्यांना. कल्पना ऑफिशियलमध्ये तुमच्या स्वागत आहे. कल्पना लाईफ ब्लॉगमध्ये तुमच्या स्वागत आहे सगळ्यांचा. तर नवरात्रीची तयारी चालू आहे म्हणून थोडंफार कामं पडलेले आहे. आता कामं आवरायचं आहे, खूपच कामं पडलेले आहे. काय साफसफाई म्हटल्यावर पूर्ण घरचे कामं आवरून कोणी पण सपोर्ट करायला नको मला. काय करावं, कोणाला घेऊन यावं साफसफाई करायसाठी दादांनो, पण आता करावं लागेल नाही का. चला म्हणून आज सकाळी सकाळीच व्हिडिओ बनावं असं वाटलं. थोडं काम पडलेले आहे, साफसफाई तो अर्धी झालेली आहे, थोडंफार बाकी आहे. काही काही माझ्या दीदी लोकं आहे, दादा लोकं आहे, सगळे विचारतेत, म्हणजे कुटुंबबद्दल विचारतेत. पण कसं कुटुंबबद्दल काय सांगणार, ज्याची कुटुंब असलं ते तुमच्यासोबत शेअर करणार ना, बरोबर. म्हणून मला थोडं तकलीफ होते. कुटुंब विचारलं की कुटुंब काय असते ना, मी चांगली तरीक्यानं मला माहिती आहे की परिवार काय म्हणते, परिवार कसे असेल, काय असेल, हे ना मला चांगली तरीकेनं मला. कोणी कोणाचं नाही आहे या जगामध्ये. कुटुंब परिवार असतं आज तर माझ्या जीवनाचं असं दुष्काळ नसतं झाला. पण माझं सुख दुःख जे पण आहे मी सगळे व्हिडिओमध्ये शेअर करते आणि व्हिडिओमध्ये जाहीर करते. जे पण माझे दादा बहिणी आहे माझे व्हिडिओ बघत असेल तर मग माझ्यापासून एवढंच विनंती आहे का तुमच्यासोबत कधी को गलत नाही नाही झालं पाहिजे आणि तुम्ही सगळेजण चांगले राहा, खुश राहा आणि कोणाचं जीवन खराब नको करा. कारण की एक परिस्थिती आणि एक लेडीजचे जीवन हे दोन्ही तुम्ही समजू शकता की कसं असते आणि कसं पार पाडावं लागते. माझे सगळे व्हिडिओ मी काही काही व्हिडिओ डिलीट केलेले आहेत आणि काही काही व्हिडिओ ठेवलेले आहेत. कारण की एक असं कमेंट आलं होतं मला की हसून बोलून व्हिडिओ बनायचं तर खुश राहणं शिका, जितकं आपण रडू तितकं दुःख होते मनात, म्हणून रडणं बंद ठेवायचं आणि हसत खेळत जगायचं, बस एवढंच विनंती. नाही तर माझ्या जीवनामध्ये खूप काही डोंगर घडलेले आणि खूप काही सहनशक्ती केलेली आहे मी. माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच नसतं बघितलं, माझ्या आईवडिलांना नाही दाखवलं एवढं मला आज मी तकलीफ भोगून राहिली. आज कोणी साथ देव ना नको मला कोणाची साथ, बस तुमची साथ, माझ्या यूट्यूब फॅमिलीची साथ असावे. आणि जे पण मला सपोर्ट करते आता सध्या मी ज्यांचे पण मी नाव घेऊन म्हणू शकत नाही, कारण की हे शेअर करण्यालायकीची गोष्टी नाही आहे. म्हणून कारण की ज्यानं मला सहारे दिलं त्यांचं नाव नाही घ्यायचं इच्छा आहे. कारण की जे लोक मला सहारे दिले ना, काही काही लोकांना जड जडत असेल, कारण की माझे व्हिडिओ बघते ना ते जडतेत की मला कोणी सहारा दिला असं, म्हणून मी त्यांचं नाव जाहीर नाही करत आणि तुमच्यासोबत हसून बोलून असं व्हिडिओ बनावं असं वाटते. आणि माझं दुःख मी याच्यामध्ये शेअर करू शकते आणि तुम्ही माझ्या भावना, माझे मन सगळं समजू शकते. ज्याच्यावर बीतते त्यालाच कळते आणि कोणी कोणी मजाक पण उडवते, मला त्याच्याशी काही मतलब नाही. बस देवाची भक्ती करायची आणि आपल्या मनमगनमध्ये राहायचं. कारण की देवानं ज्यानं पण माझ्या जीवनाचं सत्यानाश केलं त्याला तर सग सबक शिकवलीच आहे. कारण की हे मला पूर्ण खात्री होती, कारण की एक आईला दूर केलेले आहे. म्हणून एवढंच माझ्या विनंती आहे की तुम्ही सगळे दादा बहिणींना मला समजा आणि मला सपोर्ट करा. मी तुम्हाला पण सपोर्ट करणार आणि असंच तुमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करणार, एक दुसऱ्याचं सुखदुःख म्हणजे साथ द्या. बस एवढीच विनंती आहे तुमच्यापासून, एवढी अपेक्षा करते मी. जय श्रीराम आणि शुभ शनिवार.